माझं नाव Khemraj Lonpande, राहणार कोलगाव. मी समाज टीव्हीसाठी भीमगीत गात आहे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तडपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. एक ज्ञान ज्योतीने कोटी कोटी ज्योती, तडपतात तेजाने तुझ्या धरतीवरती. अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे, अंधार दूर तो पळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जखड दंड पायातील साखळ दंड, तडातड तुटतात ठोकतात दंड. जखड दंड पायातील साखळ दंड, तडातड तुटतात ठोकतात दंड. झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे, झाले गुलाम मोकळे भीमा तुझ्या जन्मामुळे. तुझे वृक्ष होताच तैसा समाज, हिरवी हिरवी पाने अन तयालाच आज. तुझे वृक्ष होताच तैसा समाज, हिरवी हिरवी पाने त अन तयालाच आज. अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे, अमृताची आली फळे भीमा तुझ्या जन्मामुळे. काल कवडी मोल जिने वामनचे होते, आज जुडे जगताची प्रेमाची नाते. काल कवडी मोल जिने वामनचे होते, आज जुडे जगताची प्रेमाची नाते. बुद्धाकडे जग हे वळे भीमा तुझ्या जन्मामुळे, बुद्धाकडे जग हे वळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे, उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.